हा सर, हे जे तण वाढलेले आहेत ते तसेच वाढून देण्यामागे काय सायन्स आहे?
बेसिकली तुम्ही उन्हाळ्यामध्ये नांगरलेली जमीन पाहिली का? उन्हाळ्यामध्ये नांगरलेली जमीनमध्ये साधारण उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे 43 डिग्री समजा तापमान गेलंय. 43 डिग्री तापमान गेल्यानंतर जमीन उघडी पडलेली आहे आणि ती तापतीये. तर तापलेल्या जमिनीचं तापमान किती असेल असं तुम्हाला वाटतंय?
40-50च्या वर.
45 तर 40-43 तर आमच्या सभोवतालचं आहे.
हा.
ती जमीन 60-70 डिग्रीवर जाते.
अच्छा.
म्हणजे पाय तुम्ही उघड्या पायाने गेलात ना, पाय पोळून चटके बसून फोड येतात, एवढं घाण आमच्याकडे वातावरण होऊ शकतं. तर अशा वातावरणामध्ये तुम्हाला वाटतंय का की ह्या जमिनीतले जीवाणू जिवंत राहतील?
नाही.
नाही ना. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही फक्त कुट्टी मशीन आहात, मग तुमचं काम फक्त जेवण चावून आत ढकलणं आहे. तुमचं ऍक्च्युअल डायजेशन करतायत ते जीवाणू करतायत. असं आलं म्हणजे तुम्ही अँटीबायोटिक घेतलं की तुमचं पोट खराब होतं. ते का होतं? कारण तुमच्या पोटातले जीवाणू इम्बॅलन्स होतात.
बॅलन्स.
मग तुम्ही प्रोबायोटिक घेता आणि परत नॉर्मल होता. तसं जमिनीचं पोट बिघडलेलं आहे, अख्ख्या भारतातल्या जमिनीचं पोट बिघडलेलं आहे, सगळे जीवाणू. तर आपण काय करतोय, आम्ही Photosynthesis per Square feet वाढवतोय. म्हणजे काय करतोय की प्रत्येक जमीन उघडीच ठेवायची नाही, सूर्यकिरण जमिनीवर गेलंच नाही पाहिजे. सूर्यकिरण मध्ये सोलार पॅनलवर आलं पाहिजे. सोलार पॅनल म्हणजे काय? निसर्गाचे सोलर पॅनल म्हणजे झाड आहेत, मग ते तण असो का आपलं हे असो. आता जिकडे जिकडे आमचं फळ झाड आहे तिकडे सोलार पॅनल आहेत, पण जिकडे फळझाड नाहीये तिकडे पण सोलार पॅनल असलं पाहिजे.
तिथे पण आहे.
म्हणजे काय की तण असलं पाहिजे. तर बेसिकली त्याच्यावर सूर्यप्रकाश पडला पाहिजे, सूर्यप्रकाशाची साखर झाली पाहिजे, ती साखर जमिनीत सोडली गेली पाहिजे. मग त्या साखरेच्या लोभापायी तिथे जीवाणूंचं मल्टिप्लिकेशन झालं पाहिजे आणि मग जीवाणूंनी जमिनीतले इतर गोष्टी घेऊन त्या झाडाला दिल्या पाहिजेत. मग एक मायकोरायझल फंगाय म्हणून एक अशा प्रकारचे फंगस असतात. एक mycorrhizal is a family. यांचं कामच आहे जीवाणू सॉरी काय झाडांच्या मध्ये देवाणघेवाण घडवणं. मग ते झाड झाड टू झाड इंटरनेट सारखं जाळं विणतात आणि या झाडाला नत्र हवंय, या झाडाला फॉस्फरस हवंय, तर लिटरली ते घालून प्रोव्हाइड करतात. शेतकरी काय करतो माहितीये, जमीन उघडी करायची, स्वच्छ दिसायला काळे गुळगुळीत, नंतर ती जरा रोटा किंवा मस्त मारून नांगरायची. म्हणजे हे जे जाळ्या विणतात ना, तर जाळ्या गेलं तुटून, तर ते बिचारा जाळ्या विणतात हे परत तोडतोय, जाळ्या विणतात परत तोडतोय. आता माझ्याकडे तुम्ही बघितलं तर माझ्याकडे एक मुठेही इथे खत दिलेलं नाही. इथे कुठे खत दिसतंय तुम्हाला? आळं केलेलं आहे नाही. मग झाडं बेवारच पडल्यासारखी आहेत ना. आता आवाकाडो सारखं झाड आहे बघा, हे आवाकाडो सारखं झाड बघा, इथे नुसतंच लागलेलं आहे बा. याला ना खत आहे ना आळं आहे ना काही, खाली उलट घाणेरडा तण आहे. घाणेरडा तण म्हणजे आम्ही याला चांगलं तण म्हणतो. आणि पानांची क्वालिटी आणि हे बघा शाईन, थोडं हे जे ते कीड खाते ना तेवढं तर घाललंच पाहिजे ना. प्रत्येक गोष्ट मानवासाठी थोडीच आहे, थोडीशी किडीसाठी पण आहे ना, तिलाही खायला मिळालं पाहिजे. तर अशी टुणटुणीत झाडं आमची आहेत, सगळं सुंदर आहे. आता हे तुमच्या कोकणातलंच झाड आहे बघा, हे कमरक करमाळ काय म्हणता तुम्ही बघा, नाही नाही कमरक, कमरक म्हणतात त्याला, तर स्टार फ्रूट.
तमालपत्र. कमरक.
ते बघा किती सुंदर आहे, किती सुंदर आहे बघा झाड.
हा हा हा, स्टार फ्रूट. हो.
हा, या प्रत्येक झाडाची क्वालिटी सांगते की ह्याला ह्याचं पोषण सुंदर आहे. बघा, हे नवती फुटते ह्याला. तर पोषण सुंदर आहे खाली तण असून सुद्धा, कारण आमच्याकडे जीवाणू मल्टिप्लाय होत आहेत, आमच्याकडे सोलार पॅनल काम करत आहेत, आमचा photosynthesis per square feet maximum आहे.